सीडीएस परीक्षेत देशातून बत्तीसावा क्रमांक पटकावत अथर्व पाटीलची उत्तुंग भरारी. तिसऱ्या प्रयत्नात भारतीय नौदलात अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण. केरळमधील इंडियन नेव्हल अकॅडमीमध्ये प्रशिक्षणासाठी रवाना.
गडहिंग्लज शहरातील गांधीनगर परिसरातील अर्बन कॉलनी येथील अथर्व संतोष पाटील याने केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या सीडीएस परीक्षेत देशातून बत्तीसावा क्रमांक पटकावत भारतीय नौदलात अधिकारी म्हणून निवड मिळवली आहे. अत्यंत खडतर लेखी परीक्षा आणि मुलाखतीनंतर अथर्वने भारतीय नौदलाला पसंती देत आपलं स्वप्न साकार केलंय. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या अथर्व पाटीलने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेली सीडीएस परीक्षा दिली होती. त्यानंतर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोलकाता इथं मुलाखती पार पडल्या. अखेर एकोणतीस डिसेंबर रोजी जाहीर झालेल्या अंतिम निकालात अथर्वने देशपातळीवर बत्तीसावा क्रमांक मिळवला. आता तो केरळ येथील इंडियन नेव्हल अकॅडमी एझिमला इथं अधिकारी प्रशिक्षणासाठी रवाना होणार आहे. अथर्वने आपले शालेय शिक्षण गडहिंग्लज येथील न्यू होरायझन स्कूलमधून पूर्ण केले. वडील संतोष पाटील यांचे दोन हजार चौदामध्ये दुःखद निधन झालं होतं. मात्र आई रेखा पाटील, मित्रपरिवार तसंच मार्गदर्शकांच्या पाठबळावर अथर्वने हार न मानता तिसऱ्या प्रयत्नात हे यश संपादन केलं. अथर्वच्या या यशाबद्दल आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशनच्या वतीनं त्याचा सत्कार करण्यात आला. नेव्हीतून सेवानिवृत्त झालेले ज्येष्ठ सैनिक निजगोंडा पाटील यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी नेव्हीतून सेवानिवृत्त कॅप्टन मनोहर यादवाडे, भीमराव मगदूम, गणपती हरेर, सेवानिवृत्त कॅप्टन धोंडीबा हळदकर, सुभेदार नागेश भोसले, कॅप्टन प्रणव खोराटे, सल्लागार जयवंत नगरे, सुभाष गावडे, शशिकांत चौगले, बाळू पोवार, मारुती चोपडे, बळवंत ढेकळे, धनाजी चव्हाण तसंच अध्यक्ष कुमार पाटील आदी उपस्थित होते. उपसरपंच शशिकांत चौगले यांचे वेळोवेळी अथर्वला मार्गदर्शन लाभल्याचं आई रेखा पाटील यांनी सांगितलं. आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून इतर तरुण तरुणींनाही प्रेरणादायी मार्गदर्शन केलं जातं, असं मत यावेळी कॅप्टन प्रणव खोराटे यांनी व्यक्त केलं. अथर्व पाटीलच्या या यशामुळे गडहिंग्लज परिसरातून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.